काय <laughs> का <laughs> यांना तर त्याच्या मुलाला भेटू द्यायला कारण यांच्या रक्तमासाचा भेटायला तुम्हाला माहित आहे हे आमचं घर आहे असंच मी एकदा तुमच्या घरी आलो होतो त्यावेळेस काय झालं ते माहित आहे तर मस्तका मस्तका। अरे तुम्हाला बघितलं ना तर तळपायची आशी मस्त का बदला घ्यायचा मी ठरवलं होत परंतु काय कि बाई मी म्हटलं की जाऊ द्या कशाला बदला घ्यायचा मोठेपणा दाखवला मला वाटलं की तुम्ही आता इथे कधी येणारच नाही आणि त्याची आठवण मला कधी होणारच नाही

साहेब यानंतर रषसु गाणे होती आपण फक्त एक पण यावर आपण विश्वास ठेवायचा कसा कळत नाहीये मामा कसा विश्वास ठेवायचा अरे तुम्ही साहित्य असला ना तरी तुमचा तोंडात खूप शौर्य साहेब सगळीला तुम्ही खूप खूप मदत केली मापुत साहेब असं होतं तुमच्या पायात फक्त एक एक दोन एकदा मला पूर्ण

何だこれ

पेर <laughs> भा <laughs>